नमस्कार. सिनेमा संपताच तरुणीने धाय मोकलून रडायला केली सुरुवात. बाकीचे लोक तिच्याकडे बघतच थिएटरमधून पडत होते बाहेर. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. अनेक वर्षापासून आपल्या देशासाठी लढलेल्या, बलिदान दिलेल्या शूरवीरांच्या जीवनावर चित्रपट काढले जात आहेत. त्यामुळे अनेकांना त्यांच्या कार्याची माहिती मिळते आहे आणि त्यातूनच आपली भूमी, धर्म तसेच आपल्या अस्तित्वासाठी या थोरांनी किती लढे दिले, स्वतःचा जीव धोक्यात टाकून ते किती संकटांना सामोरे गेले हे देखील या चित्रपटातून कळतं. ऐतिहासिक चित्रपट पाहून अनेकांच्या अंगावर काटा उभा राहतो. सध्या अशीच एक घटना एका चित्रपटात घडली आहे. याच घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतो आहे. या व्हिडिओमध्ये नुकताच चित्रपट संपला असताना एक तरुणी ढसाढसा रडू लागली. असा तो चित्रपट नेमका होता तरी कोणता? धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज. हा छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर प्रदर्शित केलेला cinema आहे. या सिनेमामध्ये अशा काही घटना आहेत ज्या काळजाचा ठोका चुकवणाऱ्या. शेवटी मात्र cinema संपताच एका तरुणीला अश्रू अनावर झाले आणि चित्रपटगृहातच ती ढसाढसा रडू लागली. रडत रडत महाराज आम्हाला माफ करा असं ती म्हणत होती. तिची मैत्रीण तिला थांबवण्याचा प्रयत्न करत होती, परंतु तिला मात्र अश्रू अनावर झाले.